हां बोला वहिनी. ताई, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हा वहिनी, तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मग का बनवल्यात आज? अं, ताई, आज पोपटीच्या आळण बनवलं आणि भात. वहिनी, तुम्ही संक्रांत नाही केला? केला ना ताई, आमच्याकडे चौदा तारखेचीच केला. हो, चौदा तारखेचीच केला. कॅलेंडरमध्ये तर पंधरा तारखेची होती, आमच्या गावी तर पंधरा तारखेचीच केला सगळ्यांनी. असं का? नाही बापा, आमच्या गावी ना सगळे चौदा तारखेलाच केला, तर मग आम्ही पण केला. कुठं आता मनमाना गाड्या गुड्याचा आवाज येऊन राहिला ना? ताई, आम्ही यात्रेवर जात आहोत. आता तीळ संक्रांतीची यात्रा भरते ना. कुठे चालले तर तुम्ही यात्रेवर? हा बापा ताई, तुमच्या गावाजवळच यात्रा भरते तरी तुम्हाला माहित नाही आहे नाही? हा, इथं का कुमलीला दुर्गाबाईच्या डोर? हो ना, आताच निघाला आम्ही, अर्धा तास झाला घरून निघाला तर म्हणलं तुम्हाला फोन लावून देते. या ना तुम्ही पण. का वहिनी, आधी सकाळी फोन तर करायला पाहिजेत होता. आता हे मुलं गेलंही पतंग उडवायला गेले आहेत. हम्म, या ना आता, आता तुमच्या गावजवळच आहे का अर्धा तासाची रस्ता? हो हो, अर्धा तासाची रस्ता वगैरे आहे म्हणा. तुमच्या गावाजवळ आहे तर तुम्ही फोन करायला पाहिजे की वहिनी या, हं? मस्त डोवर जाऊन. तर नाही बापा, तुम्ही फोनच नाही करा. का करता वहिनी, तुमचे भाऊ ना असे म्हणतच नाही इथं जाऊन का तिथं जाऊन म्हणून. माझी तर खूप इच्छा आहे, पुष्कळ वर्ष झालं नाही गेली तर आता मी पाच सहा वर्षाच्या आधी गेली होती. मस्त जोरदार यात्रा भरते तिथं. हो तर या ना, करा करा तयारी करा ना या. हो आता हे का म्हणतात तर. बरं ठीक आहे ताई, आता ठेवते फोन. हे ते बाथरूमला गेले होते तर म्हणलं आता इथं उभी होती मी, म्हणलं लावून टाकते तुम्हाला फोन. <laughs> असं का? कोण कोण आता सगळे जण? नाही ना ताई, आई ना बाबूजी म्हणतात आम्ही नाही येत म्हणतात, तुम्हीच जा म्हणतात, तर आम्ही तिघे जण आहोत. असं असं. मग का बनवले तर ताई आज? हां, का बनवायचं आहे तीळ संक्रांतला? हं? लाडू, चिवडा, पोहे बनवली आणि पोपटीच्या शेंगा उकडली. आता भात भाजी नाही बनवत म्हटली, पण हे काही मुलं राहणार नाही म्हटली नुसते नाश्त्यावर, तर वालाच्या शेंगा आणि सगळे वांगे मिक्स बनवली. हो हो ताई, मी पण काल बनवली होती, लसणच्या पानाच्या आक्षा वगैरे बनवली होती. आता मी नाही बनवली, आता सायंकाळी बघीन. चला बरं ठीक आहे, जा वहिनी आरामानं. हो तुम्ही पण या ना ताई. हां या. पाहतो आता पाहतो.
शांता, कोणाचा फोन होता?
वहिनी होते, वहिनी या इकडे दुर्गाबाईच्या डोवर येत आहेत यात्रेवर, फोन केला होता, या म्हणतात. अहो मी काय म्हणते, चार पाच वर्ष झाला आपण गेला नाही तर जाऊन का?
का शांता, तू पण ना वेळेवरच म्हणते. आता पोरा तिकडे पतंग उडवायला गेले आहेत. हा, काही तयारी नाही, काही नाही ना, काय यात्रेवरच जाऊन.
अहो तर असं किती दूर आहे, अर्धा तास तर लागते गाडीनं जायसाठी. आता वाजलेच किती, अकरा तर वाजले फक्त.
आणि कशाची तयारी करायची आहे? जेवण बिवण करा पटणारे आणि चालले जाऊन.
तर आता पोरांना आणावं लागेल ना बोलवून. आता कोणाकडे गेले ना कोणाकडे नाही.
अहो बोलवायला कशाला जाता, मोबाईल घेऊन गेलाय ना विशाल. हं? फोन लावतो थांबा. फक्त तुम्ही सांगा जाऊन की नाही म्हणून.
हम्म आता तुझी इच्छा आहे तर जाऊन.
अहो कुंतालाही फोन लावून टाकू का, येते का तर मग माहीत होईल तिला, तर म्हणेल ताई सांगितले नाही काही नाही, हं एकटेच गेले.
हं, तर लाव ना, तर लाव लाव फोन लाव. पहिले विशाल सोनूला लाव.
अहो हे पोरं आले का तर आवाज येऊन राहिला ना.
हं, आले तरी आले आले.
का झाला होय, कायच्यासाठी एकामेकावर भडकून राहिले बाबा पोरं?
का माहीत का झालं तर यांना?
काय झालं विशाल, सोनू कशाला रडत आहे?
का मम्मी हा सोन्या नुसता दिमाग खाते.
का झालं बाबा, तुम्ही पतंग उडवायला गेले होते ना?
हम्म म्हणूनच तर याला नेत नाही मी आपल्यासोबत. हा असाच करते, तिथंही दिमाग खाल्लं ना आता घरी येऊनही माझा दिमाग खाते.
हो तर का झाला तर सांगशील का?
मम्मी पाय भाऊ काही सांगते. मम्मी सांगू का, माझ्या पतंगीचा धागा भाऊन बरोबर बांधून नाही दिलं आणि मी पतंग फाडलो नाही तरी म्हणते फाडलं म्हणून.
मम्मी याला पतंग धर म्हणलो हातामध्ये, आता येत होता तर हं यानं बरोबर धरलं नाही ना काही नाही ना, फाडलं ना पतंग. आता मी काहीच नाही म्हणलो, तू बरोबर धरलाच नाही म्हणलो ना, तर मांजा गिंजा तिथंच फेकलं. हं फक्त एवढाच म्हणलो तर रडायला बसला.
मम्मी सांगू का, तिथंही नाही का ते चिकू सोबतच हे दोघे जण पतंग उडवत होते आणि नुसते माझ्यावर हसत होते, माझी पतंग उडत नव्हती तर.
हे देवा, तुम्ही पतंग उडवायला गेले की रडायला गेले तिथं? हं? मस्त मजा करायला गेले ना पतंग उडवायला. का सोनू बेटा, थोड्या थोड्या गोष्टीवर रडावं लागते का? आणि विशाल तू का लहान आहे का? हं? मोठा आहे ना तू, समजदार आहे ना, मग त्या भावाला चिडवायचा का तसं? तो लहान आहे तर तुला समजायला पाहिजे ना.
<laughs> अट बापा मम्मी, मी काहीच नाही केलो ना.
पाय मम्मी असंच हसत होता तिथं.
आता हसा येते का हसू नको का मम्मी?
कुठे आहेत पतंगी, कुठे आहेत तुमच्या? चला ठेवा त्या पतंगी, ठेवा चांगल्या ना. आणि मोठ्या लवकर आला ना, हं? झाली का पतंगी तर उडवून?
अं, मम्मी ते चिकू वगैरे इथं जात आहेत ना दुर्गाबाईच्या डोहावर, तर म्हणून आम्ही मग लवकरच आलो.
असं का? ललिता वगैरे दुर्गाबाईच्या डोवर जाऊन राहिले का? तिघेही जण जात आहेत?
हो हो तिघेही जण जात आहेत.
मम्मी चल ना, आपणही जाऊन ना. पप्पाजी चला ना, सगळेच जण जात आहेत ना, तुम्ही चलाच नाही.
अरे तर सोनू रडा लागते का याच्यासाठी? आधी रड बंद कर. कसा पोरका आहे बाबा, नुसतं रडत राहते. चला ना तर चला जाऊन तयारी करा ना तर पटापटा.
खरंच मम्मी पप्पाजी खरंच आपण यात्रेवर जाऊन?
हो हो, आता फोनच लावणार होती तुम्हाला.
अरे वा,
चला चला पटने जेवण करून घ्या तुम्ही. जा जा पटने हातपाय वगैरे धुवा.
चला ना मम्मी, चला ना पटनेरी. हा जेवण बिवण नाही करू?
नाही बाबा, जेवण बिवण करा मग जाऊन आरामात. तिथं गेल्यावर मग भूक लागली भूक लागली करा. मस्त वा- सगळे वांगे सगळे शेंगाची भाजी बनवली आहे, जेवण करा आधी.
का हो बाबा तुम्ही पण हं? आजच्या दिवस आता सुट्टी काढली असते तर.
अरे आता सुट्टी काढणार होतो ना, अर्जंट मध्ये काम आला ना.
हम्म, तुमच्या असंच राहते नेहमीच्या. कशाला मग म्हटलं तर त्या पोरीला हं? यात्रेवर जाऊन दुर्गाबाईच्या डोवर जाऊन म्हणून आता ते येईल तर बोंबलेल नाही का हं?
अरे तर होती ना तयारी, आता तुझ्या समोरच फोन आला ना, अर्जंट जायचं आहे ना, ते साईड पाहावं लागेल नाही का? अधिकारी लोक येऊन राहिले चेकिंगसाठी, ते अधिकारी लोक येऊन राहिले चेकिंगसाठी, तर मग जाणे आवश्यक आहे ना.
हम्म, ते मार जशी बोंबलेल आता पोरगी, आता तुम्हीच सांभाळेल बाबा तिला.
अरे तर उद्या जाऊन ना चार पाच दिवस राहते ना यात्रा.
हो पण उद्या ते पोरीची शाळा नाही आहे का, आज सुट्टी आहे हं? तर आज मस्त गेला असता. पहिले हो म्हणून देता, आज जागवून देता आणि मग ना वेळेवर पुचकवत्या.
आता रजनी एक काम कर मग, जात असतील ना अजून कोणी आपल्या गावचे, ट्रॅक्टर बिक्टर जातातच ना दरवर्षी, जाऊन विचार ना, जात असतील तर त्यांच्यासोबत चालली जा.
हट बापा, आता कोणाच्या घरी मी विचारायला जाऊ? आता असा पहिले माहीत राहिला असता तर आधीच गेली असती विचारायला.
अरे कोणाच्या घरी कशाला, हं? दरवर्षी जाते ना सरपंच भाऊच्या घरच्या ट्रॅक्टर. मी जातो, मला वेळ होत आहे, मार फोनवर फोन येऊन राहिले.
अहो सिटीचे पप्पा थांबा ना. हट बापा, आता हेही गेले.
मम्मी मम्मी
बापा येऊन गेली का ग पतंग उडवून?
हो ना मम्मी, डोहावर जायचं नाही आहे का म्हणून लवकर आली मी. मम्मी तुझी तर तयारी व्हायचीच आहे, दे ना पटणारी कपडे मला पण. मी पण तयारी करतो, तू पण कर लवकर मम्मी तयारी.
आता का सांगू बापा या पोरीला, नाही जात म्हणेन तर मार रडायला बसेल इथंच. अं, हो हो जाऊन ना, तुझ्या पप्पांना तर येऊ दे.
आता मम्मी पप्पाजी तर घरीच होते ना.
माहित नाही बा कुठं गेले तर घरी नाही आहेत आता.
मी जातो मम्मी पप्पाजींना बघायला, पाहून आणतो मी पप्पाजींना. पटकन तयारी करून ठेव मम्मी.
सिटी, ए सिटी बेटा इकडे इकडे येतील ना तुझे पप्पाजी, नको जाऊ ना, ये ना.
नाही मम्मी, मी आणतो पप्पाजींना, लवकर बोलावून आणतो.
हट बापा, पोरीसोबतही खोटा बोलावा लागला. मार जशी माझी पोरगी इकडे तिकडे पाहिल आपल्या पप्पांना. तिला सांगून द्यायला पाहिजेत होता की आज नाही जात बेटा आपण यात्रेवर. तिचा हसरा चेहरा पाहून माझ्यानं सांगूनही नाही झाला ना, आता मी का करू? रजनी, ए रजनी, अरे दुर्गा ये ना ये. नाही नाही रजनी, आतमध्ये वगैरे येत नाही का दुर्गा? चल ना नाश्ता बिस्ता करना. नाही नाही उद्या येईन नाश्ता करायला. मी का म्हणते आम्ही डोवर चालला, येते का तू? म्हणला डोवरून वाना बिनाचा सामान गिमान आणून घेऊन घेऊन. काय डोवर चालला कोणासोबत? अरे सरपंच ताई नाही का, त्याच्या ट्रॅक्टर जाऊन राहिला ना. आता म्हणला तुला एक शब्द विचारून घेतो. बरं झाला दुर्गा, हं? विचारायला आली तर माझी तयारी आहे यायची, म्हणजे आम्हीच जाणार होतो डोवर, हे सिटीचे बाबा मी आणि सिटी. तर बाबा साईडवरून फोन आला त्यांना, अर्जंट बोलवला तर गेले ते आपल्या साईडवर. बापा ना सिटी तर मला आता रस्त्यात दिसली ना, माझे पप्पा दिसले का म्हणून विचारत होती. हो ना दुर्गा, तिला म्हणली तुझे पप्पा आता घरी यायचेच आहेत, ते विचारायला बसली. मम्मी म्हणते डोहावर केव्हा जाऊन म्हणते तयारी नाही केली ना म्हणते. आता तिला का सांगू म्हटली, रडत बसेल म्हटली. तर मी मग तिला म्हणली की तुझे पप्पा घरी यायचेच आहेत, कुठे गेले तर माहीत नाही म्हटले, तर ते आपल्या पप्पांना बघायला गेली. कर मग पटणे तयारी कर, बारा वाजे येथून सुटणार आहे ट्रॅक्टर, लवकर तयारी कर. बापा आता तर साडे अकरा वाजूनही गेले ना. हो तर अर्धा तासात तयारी होत नाही का, कर ना पटकन. आता नाश्ता बिस्त्याचा काही पकडावं नाही लागेल का?
का पकडते तर नाश्त्याचा? हं? चिवडा गिवडा संक्रांतीचा बनवलीच आहे ना, तेच पकड, चिवडा लाडू. हं, आम्ही तोच पकडतो. आणि का पाच नाही वाजत तर आपण येणार आहे यावं वापस. हो हो तर ये पटकन तयारी करून ये घराकडे ये आमच्या. हो हो तयारी का करायची आहे, साडी बदलवतो. आणि आता हे सिटी कोणाकडे गेली तर तिला पाहावं लागेल.
बापा कुंता, तुला चाय मांड म्हणलो ना माझ्यासाठी, झाला नाही का चाय?
नाही मांडली ना आई, बनवतो बनवतो. शांतताईचा फोन आला, फोनवरच बोलत होती, चहा बनवायला आली तर इकडे.
का म्हणत होती तर शांता?
आई त्या शांतताई वगैरे ना डोहावर चालल्या.
कुठं, दुर्गाबाईच्या डोहावर का?
हो हो दुर्गाबाईच्या डोहावरच चालल्या. आता येता का म्हणून फोन केला होता.
जा ना तर मग जा.
आता हे गुड्डीचे बाबा का म्हणतात तर का माहित बाबा.
मम्मी ए मम्मी.
का झाला गुड्डी?
मम्मी सांगू का, सिटी वगैरे ना डोवावर चालल्या. अजून ना मम्मी तो पांडू, हं, पांडूची मम्मी पांडूचे पप्पा तेही चालले. मम्मी चल ना, आपण कधीच नाही गेला डोवावर.
अरे गेला होता बेटा, आपण गेला होता, तू लहान होती.
हट मम्मी, मला काहीच माहित नाही आहे, चल ना मम्मी.
अरे हो आता शांतताईचाही फोन आला होता, ते पण चालले. आता तुझ्या पप्पांना विचारावं लागेल ना. बोला बरं तुझे पप्पाजी कुठे आहेत तर?
आला तरी रमेशही आला.
बापा काय झालं, चहा नाही झाला का? चहा बनवत होती ना तू?
ओ हो बनवते चहा. हे गुड्डी आधी काय म्हणते तर पहा ना.
काय झालं गुड्डी?
पप्पाजी चला ना डोवावर चला ना.
कधी आता का?
हो ना पप्पाजी चला ना.
अरे नाही नाही बेटा, पिंकी नाही आहे इथं. मग पिंकी ताई येईल तर पुढच्या वर्षी जाऊन ना.
मी नाही मी नाही, सगळेजण जाऊन राहिले, मी नाही.
जा ना रमेश जा ना. शांताचाही फोन आला होता म्हणते कुंता, ते पण जाऊन राहिले, चालले जा. आता पोरीचाही एवढा मन आहे, जाऊन या ना.
हो ना हो चला ना, हं, चला ना. पुढल्याही वर्षी जाऊन का करायचं आहे तर आहेच किती दूर, अर्ध्या तासाची तर रस्ता आहे. मार दूर दूरचे लोक येतात ना, आपण जवळ असून नाही का जात नाही. आता चला ना, माझी पण इच्छा आहे. आई तुम्ही पण चला.
नाही नाही कुंता तुम्ही जा, मी नाही येत.
का आई चला ना तुम्ही पण.
आजी चल ना, आजी चल ना तू पण.
नाही ना बेटा, मी नाही येत ना, तुम्ही जा ना, तुम्ही जाऊन या मस्त.
ठीक आहे ना कुंता, मग कर तयारी कर पटणारी. आणि तिथं नाश्त्या नुसत्यासाठी पकडून घेशील काही चिवडा लाडू.
हो हो पकडते.
आधी चाय तर बनव पटण्या.
हो हो चहा बनवते ना. जा गुड्डी तयारी कर लवकर.
ए हो करतो करतो.
कुंता कशानं चालले तर?
कसे ना म्हणजे आपापल्या गाड्याने जाऊन ना.
नाही म्हणलं हे ट्रॅक्टर बिक्टरनं जातात ना मन म्हणा आपल्या गावातले.
हं, ट्रॅक्टर बिक्टर ना नाही जाऊ, आहे ना आपल्याकडे गाडी, गाडीनंच जाऊन यायलाही चांगला होते.
ठीक आहे ठीक आहे. आली का विशालकीची गाडी आली का?
हो हो आपल्या मागेच आहे ना. हो ना वहिनी वगैरेंचा फोन आला होता, ते पोहोचून गेले.
असा का, पोहोचले का?
इकडे बाहेरच थांबतो म्हणाले, या म्हणाले.
कशाला थांबले तर, तोपर्यंत गेले असते ना.
आता थांबतो म्हणाले तर का मी त्यांना नको थांबा म्हणू, जा म्हणू.
हम्म, तसा नाही, तोपर्यंत गेले असते, मग गर्दी वगैरे होते ना.
हो तर तिथं कव्हरेज गिवरेज राहत नाही, मग मोबाईल वगैरे बंदच राहते ना, मग कस कसे फोन वगैरे केला असता आम्ही इथं आहो तिथं आहो म्हणून. म्हणून ना ते बाहेरच थांबले आहेत, गाड्या वगैरे ठेवतो ना आपण तिथंच आहेत.
हो, ठीक आहे, ठीक आहे ना.
भाऊ दे ना, मी चालवतो ना गाडी.
नाही नाही, खूप गर्दी आहे इकडे तिकडे, नुसते लोक येते जाते राहतात, आता नको चालू.
हम्म, तू असंच करते, कधीच नाही देत गाडी मला चालवायला.
पप्पाजी, समोर न्या ना गाडी.
कशाला समोर न्यायची आहे गाडी? विशाल दादाची गाडी आहे ना समोर.
आता पप्पाजी, त्यांच्या समोर न्या, दोन्ही गाड्याच्या समोर आपली गाडी गेल्या पाहिजे.
ए शहाणी बाई, आज किती ज- गाड्या येऊन राहिल्या जाऊन राहिल्या हं? ना तू समोर नाही म्हणते हं? आपल्याच साईडनं बरोबर जाऊ द्यायची बापा हळूहळू.
हो हो, तू घाबरू नको.
हो ना, ते ट्रॅक्टरनं जाणार होते तर गेले का?
गेला तरी मग असेच झापरून ट्रॅक्टर नेलं, झाला पंधरा वीस मिनिट पोहोचू नाही गेले असतील ते.
असं का? पूर्ण ट्रॅक्टर भरूनच गेला होता?
हो हो, पुष्कळ लोक होते.